विश्व हिंदू परिषद आंबेगाव प्रखंडचे अध्यक्ष गणेशभाऊ गाडे पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त पळसटिका फाटा येथील अनाथ मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष जगन्नाथ उर्फ मुन्नाशेठ गाडे, चासगावचे ग्रामपंचायत सदस्य नितीन चासकर, सागर गव्हाणे, चंद्रकांत गाडे, दीपक गाडे, सागर काळे, प्रतीक गाडे, योगी योगेश महाराज यांसह बजरंग दल विश्व हिंदू परिषद संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेशभाऊ गाडे पाटील यांनी आतापर्यंत विविध सामाजिक कामे केली असून दरवर्षी त्यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. हिंदू धर्माबाबत जनजागृती करण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात कार्य केले असून त्यांना दीर्घायुष्य लाभो असे म्हणत त्यांचे सहकारी मित्र यांनी त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देत वाढदिवस साजरा केला.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल मंचरचे प्रखंडचे अध्यक्ष सन्माननीय गणेशभाऊ गाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सर्व मित्रपरिवार अनाथ निराधार बालगृह संगोपन केंद्र पळसटिका फाटा या ठिकाणी या लहान मुलांना फळवाटप आणि इतर सुविधा उपलब्ध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. गेले 20-25 वर्ष समाजात एक चांगलं काम करण्याचं काम गणेश भाऊंनी केलेलं आहे. स्वर्गीय धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या बरोबरीनं भाऊंनी तालुक्यामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि अजूनही त्यांचा वसा आणि वारसा चालवण्याचं काम गणेश भाऊ सातत्याने या पुढीलही काळात करत राहतील अशी आम्हाला निश्चितच या ठिकाणी अपेक्षा आहे.
आता जवळच निवडणूक आलेले आहेत, त्या संदर्भात काही गणेश भाऊंचं काही आहे का?
उपस्थित नाही, समाजात खूप या ठिकाणी प्रश्न अनुत्तरित आहेत आणि त्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम या पुढीलही काळात गणेश भाऊ नक्कीच करणार आहे. तो विश्वास आम्हाला सर्व मित्रपरिवाराला आहे. आणि आता आपण विचारलं की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनचा विषय, तर नक्कीच आम्ही ताकदीने गणेश भाऊंच्या मागं सर्व मित्र परिवार उभा आहे आणि निश्चितच त्यांना निवडून आणण्यासाठी आणि ते निवडून येतीलच यातही मला कोणती शंका नाही आणि आम्ही सर्व मित्रपरिवार पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीमागं उभं राहणार आहोत.
गावागावात जाऊन गणेश भाऊंनी ना भरपूर अशी सामाजिक कामं केलेली आहेत, इथून पुढं पण ते चालू राहतील असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच यात दुमत असण्याचं कारण नाही.
इथून मागे गेल्या सातत्याने 20-25 वर्षापासून गणेश भाऊ समाजामध्ये काम करत आहेत आणि इथून पुढेही ते करतच राहतील ही अपेक्षा आम्हाला आहे. त्यामुळे आम्ही सर्व मित्रपरिवार ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभे आहोत.
असा तरुण तडफदार एक सामाजिक कार्यकर्ता जर उभा राहिला तर समाज त्यांच्या पाठीमागे राहील का? नक्कीच.
नक्कीच समाज आत्ता पण पाठीमागे आहे आणि इथून पुढल्या काळात पाठीमागे राहील, कारण की त्यांचं काम सांगतं. समाजामध्ये बोल घेवडे भरपूर आहेत, काम करणारे फार कमी आहेत आणि गणेश भाऊंचं काम तालुक्याने पाहिलेलं आहे, सर्व तरुणांनी पाहिलेलं आहे, वृद्धांपर्यंत वृद्धांच्या ज्या समस्या आहेत त्या पण गणेश भाऊंनी सोडवलेल्या आहेत आणि त्यामुळं त्यांना सर्व स्तरातून पाठिंबा आहे.
आता काही काही जे कार्यकर्ते असतात, नेते असतात, ते वाढदिवस घरी साजरा करतात, पण आज भाऊंनी या अनाथ आश्रमामध्ये वाढदिवस साजरा केला, याचं मागचं पण कारण काय असेल?
नाही, याचं कारण म्हणजे आम्ही काही ह्याच वर्षी हा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करीत नाही. सातत्याने गेल्या 10-15 वर्षापासून आम्ही प्रत्येक संस्थेत जातो. आत्ताही इथून गेल्यानंतर महाराष्ट्राचे लाडके संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे यांचा मुंबई या ठिकाणी आंदोलन चालू आहे, तर त्याही आंदोलनासाठी आम्ही आता इथून गेल्यानंतर गावोगावी जाऊन भाकरी चटणी गोळा करणार आहोत आणि त्याही पाठवणार आहोत. म्हणजे असे खूप सारे सामाजिक उपक्रम गणेश भाऊंच्या माध्यमातून सातत्याने तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
आज त्यांचा वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त समाजाला काय सांगणार?
समाजाला एवढंच सांगन की आपला धर्म टिकला पाहिजे, आपली संस्कृती टिकली पाहिजे. गावोगावी आता आपण इथं ज्या निराधार मुलांपाशी आपण उभो आहोत, आता भाऊंनी सातत्याने या मुलांना संगोपन करण्यासाठी ह्या संस्थेला काही ना काही प्रकारची मदत प्रत्येक वेळेस करत असतात. तर इतरही समाजातील जे नेते आहेत त्यांनी पण भाऊंसारखा असा उपक्रम हाताळून अशा निराधार मुलांना मदत केली पाहिजे. या निमित्तानं मी एवढंच सांगतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.